अयोध्या येथे राम मंदिरात रामलल्लाची मूर्तीप्राण प्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टिकोनातून कोल्हापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ईश्वर वर्गे यांच्या मार्गदर्शनात कोल्हापूर गावात मुख्य मार्गावरून हनुमान मंदिर परिसरातून पोलीस कर्मचाऱ्यांच्या मोठ्या ताफ्यासह रूट मार्च काढण्यात आला यावेळी तीन पोलीस अधिकारी तेवीस पोलिसांनी या रूट मार्चमध्ये सहभाग घेतला sí, sí.